नमस्कार मंडळी, तर आज मी मुलांच्या डब्यासाठी soyachilli बनवली होती. तर आज मी तुम्हाला soyachilli बनवून दाखवणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर सकाळी लवकर डब्बा बनवावा लागत असेल तर आदल्या रात्री soyachilliसाठी आपण काय प्रिपरेशन करून ठेवू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. इथे मी मिनी सोयावडी घेतलेली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मोठ्याही घेऊ शकता. त्याच्यामध्ये गरम पाणी घालून ठेवलं होतं. पाच मिनिटानंतर ते छान फुलले आहेत. आता त्या मी पिळून घेत आहे. हे बघा, छान अशा ह्या पिळून घ्यायच्या आहेत. आपल्याला पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे याच्यातलं. आता याच्यामध्ये घालायचं आहे एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा सोया सॉस, अर्धा चमचा विनेगर आणि इथे मी फूड कलर घातलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण की सॉसेसमध्ये मिठाचं प्रमाण जास्त असतं, त्या हिशोबात आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि हे छान आपल्याला सोयावडी मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्या पाव किलो इतक्या मी सोयावडी घेतलेल्या आहेत. छान मिक्स करून घ्यायचं. आता मला इथं पीठ कमी वाटत आहे, मी पुन्हा पीठ घालत आहे. तर पुन्हा मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा घातलेला आहे आणि पुन्हा मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आता या सोयावडी आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तेल गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला या सोयावडी टाकायच्या आहेत. दीड ते दोन मिनटं ना हाय फ्लेमवर आपल्याला या सोयावडी छान अशा तळून घ्यायच्या आहेत. आता ही जी तयारी आहे मी आदल्या दिवशीच करून घेतली होती, म्हणजे रात्रीच करून ठेवलेलं आहे हे. दुसऱ्या दिवशी मी फक्त फोडणी देणार आहे. हे बघा, दीड ते दोन मिनिटांनी सोयावडी छान तळल्या गेलेल्या आहेत. या आता सर्व काढून घ्यायच्या आहेत आणि बाकीच्या सर्व सोयावडी मी तळून घेते. हे बघा, आता आपल्याला डब्यात भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरही ठेवू शकता. आता चॉपरमध्ये घालायचं आहे लसूण आणि आलं, हे आपल्याला चॉपरमध्ये छान चॉप करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर सुरीने तुम्ही बारीक बारीक कट करून ठेवू शकता. हे बघा, हेही तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही आदल्या रात्री करून डब्यात भरून ठेवू शकता. इथे मी कांदा घेतलेला आहे, तर आपला नॉर्मल जो कांदा आपण वापरतो तो घेतलेला आहे. चौकोनी चौकोनी कट केलेला आहे आणि आपला पातीचा कांदा जो आहे तोही घेतलेला आहे. पातीचा कांदा होता म्हणून घेतलेला आहे, नसेल तर मी नॉर्मल कांद्यावरही soyachilli करत असते. आणि जी सिमला मिरची आहे ती मी चौकोनी कापून घेतलेली आहे. आता मिरची तुम्ही आदल्या दिवशी कापून ठेवू शकता, डब्यात भरून फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. दुसऱ्या दिवशी फक्त आपण फोडणी द्यायची आहे. आता इथं पॅनमध्ये घातलं होतं तेल, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बारीक चॉप केलेलं आलं आणि लसूण घातलेलं आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची घालायची आहे. मिरची थोडी जास्तच घाला, म्हणजे तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घालायची आहे, कारण की मिरचीने जो काही तिखटपणा यायचा तो येणार आहे आपल्याला. सॉसेसमध्ये जास्त तिखटपणा येत नाही, म्हणून तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मिरची घालायची आहे. त्याच्यामध्ये घालायचे आहे दोन्ही प्रकारचे कांदे आणि कांदा छाट एक मिनटं ना आपल्याला हाय फ्लेमवर परतवून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकायची आहे. शिमला मिरची आपल्याला एक ते दीड मिनटं हाय फ्लेमवर छान अशी परतवून घ्यायची आहे.
आता याच्यामध्ये सॉसेस घालायचे आहेत. तर इथे मी दोन चमचे इतकं रेड चिली सॉस घातलेला आहे, दोन चमचे इतकं सोया सॉस घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा इतका विनेगर घातलेला आहे, एक चमचा मिरपूड घातलेली आहे आणि इथे मी शेजवान चटणी घातलेली आहे. आता शेजवान चटणी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातलं तरीही चालेल. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ते एक मिनटं छान हाय फ्लेमवर आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झालं की याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. भाज्या बुडतील इतपत आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडं जास्त झालं तरी हरकत नाही. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, पण मीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे की सॉसेसेसमध्ये ऑलरेडी मीठ असतात, त्याच्यामुळे त्या हिशोबात आपल्याला मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये फ्राय केलेली सोयावडी घालायची आहे आणि कांद्याची पात जी आहे ती बारीक चिरून घेतली होती तीही मी याच्यामध्ये घातलेला आहे. फ्लेम हायच ठेवायचा आहे, छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम जी आहे ती मी कमी केलेली आहे आणि एका साईडला एका वाटीमध्ये मी कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे एक चमचा आणि त्याच्यामध्ये पाणी घालून याचं छान असं पातळ अशी मी पेस्ट केलेली आहे. आता या सोया चिलीमध्ये ही पेस्ट घालायची आहे आपल्याला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट घातल्यानंतर सोया चिलीला छान असा थिकनेसपणा येतो. तुम्ही बघू शकता लगेच थिक झालेली आहे ही सोयाचीली. हे बघा, याच्यावर घालायची आता बारीक चिरलेली कांद्याची पात. तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीरही घालू शकता. हे बघा, मस्त अशी आपली सोयाचीली तयार आहे. तर तुम्हाला आजची माझी सोया चिलीची रेसिपी कशी वाटली आणि हो, त्यासोबत दिलेल्या टिप्सही तुम्हाला कशा वाटल्या हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.